धुळ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. साक्री तालुक्यामध्ये पांझरा नदीला पूर आलेला आहे. Nadwad Behed फरशी पुलावर पुराचं पाणी आलेलं आहे. या पुलावरनं जीवघेणा प्रवास करणारा दुचाकीस्वार सुदैवानं बचावलेला आहे. नंदुरबार शहरामध्ये पावसामुळे शहादा बस स्थानकामध्ये चिखलाचं साम्राज्य पसरलंय. सर्वाधिक उत्पन्न मिळणाऱ्या शहादा बस स्थानकाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. ठिकठिकाणी पाण्याचे डबके, घाण, चिखलातून प्रवाशांना वाट काढावी लागतीये. मुक्ताईनगरमध्ये अवैध वाळू डंपरमुळे गटारावरील झाकण तुटलेलं आहे. वाळूच्या भरलेल्या डंपरमुळे गटारावरचं झाकण तुटलं असून हे झाकण पंधरा दिवसांआधीच बसवण्यात आलं होतं. यामुळे परिसर परिसरातील नागरिकांचा संताप होतोय. निलंबित जवान चंदू चव्हाण यांनी धुळे महापालिकेच्या प्रवेशद्वाराबाहेर आपल्या तीन वर्षीय मुलासोबत आंदोलन केलेलं आहे.
स्टेशनमध्ये आणा आणि का मारलं त्याच्यावर दंडात्मक कारवाई त्यांना पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा नोंदला जायला पाहिजे. आणि जर त्याच्यावर गुन्हा नोंदत नसणार तर तोच गुन्हा आमच्यावर नोंदून द्या, म्हणजे आम्ही दहशत, माझ्या मुलाला बी नोंदून द्या, आम्ही दहशतवादी होऊन गेलो आता.
वारंवार निवेदन देऊन देखील पालिका प्रशासन गटारीची दुरुस्ती करत देत नसल्यामुळे कुटुंबियांचा आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्यामुळे ठिय्या आंदोलन केलं.
एवढीच मागणी. तो मारतो ना आम्हाला, मग आम्ही देशात स्वातंत्र्य आहेच नाही. तो मारतोय आणि सैनिकाचं त्याला माहिती का ट्रेनिंग एक दिवस तरी देश सेवा केली का? इथं भ्रष्टाचार करून फिरतोय ना तो, त्याला मला देश सेवा केली असेल ना एक दिवस येऊन दाखव वन मॅन, तर मी करलं असतं. पण माझा मुलगा आहे माझ्या मागं, मी मला माहिती डिसिप्लिन सोल्जर.
शिर्डीच्या साई मंदिरामध्ये आजपासून तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झाली. आज सकाळी मंगल स्नान तसेच काकड आरतीनंतर साईबाबांची पोथी, वीणा आणि फोटोची मिरवणूक काढली. गुरुपौर्णिमेनिमित्त लाखो भाविक शिर्डीमध्ये पोहोचले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.